ज्या देशामध्ये पदोपदी स्त्रियांचा अपमान केला जातो, त्यांना हिनवलं जातं, त्याच त्यांना तुच्छ हीन दर्जा दिला जातो, तू स्त्री आहेस, मर्यादेमध्ये राहा, हे तिला पदोपदी तिला आठवण करून देण्यात येत असते की ती स्त्री आहे. त्याच देशामध्ये त्याच स्त्रीला आजपासनं नऊ दिवस तीच पुरुष मंडळी ज्यांना त्यांच्या पुरुषार्थाचा फार अभिमान आहे, तीच पुरुष मंडळी नऊ दिवस तिला मंदिरामध्ये जाऊन पूजणार आहे. फार भयंकर परिस्थिती आहे माझ्या देशाची, परंतु हा माझा देश आहे जिथे महिलांना हिनवल्या जातं, गलिच्छ बोललं जातं. ज्या वेळा ज्या वेळेला ती महिषासुराचा वध करते ना, त्यावेळेला तिला सिंहासनावर बसवल्या जाते. परंतु ज्या वेळेला एखाद्या पुरुषार पुरुषाचा ती पुरुषार्थ दुखावते ना, त्याच्या पुढं जाण्याचा प्रयत्न करते, त्यावेळेला मात्र त्याचा अपमान होतो, त्याला सहन होत नाही. परंतु अरे, तू काहीच करू शकला नाहीस. त्या महिषासुराचा वध करण्यासाठी तुला तिचीच निर्मिती करावी लागली, तुला तिचीच मदत घ्यावी लागली, हे लक्षात ठेव. तिला कितीही हिनवलं ना तरी ही सृष्टी तिच्याशिवाय, तिच्या व्यतिरिक्त चालूच शकत नाही, हे मान्यच करावं लागेल.